नमस्कार मित्रांनो, आर्य भारत चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्राचं सध्याचं शिंदे सरकार हे सध्याच्या मुघलांच्या वंशजावर, आदिलशाहच्या वंशजावर, निजामशाहच्या वंशजावर फुल ॲक्शन मोडमध्ये. सध्याचं महाराष्ट्राचं मुख्यमंत्री शिंदे सरकार हे प्रतापगडाच्या पायथ्यावर, जिथं अफजल खानाचा कोथळा शिवाजी महाराजांनी बाहेर काढलेला होता, त्या ठिकाणीच अफजल खानाला फाडलेला पुतळा हे शिल्प उभं करत आहे, अशी ही बातमी आहे. ही बातमी आपल्या महाराष्ट्र राज्याचे पर्यटन विकास मंत्री श्रीयुत मंगल प्रभात लोढा यांनी नुकतीच जाहीर केलेली आहे. त्याबद्दल ह्या सर्वांचं अभिनंदन. आता एक एक घटना अशा घडायला लागल्या आहेत की गेल्या काही 15 दिवसातच शिवाजी महाराजांनी अफजल खानाला फाडलं ते वाघनखं व्हिक्टोरिया म्युझियम लंडन इंग्लंडमधून महाराष्ट्रामध्ये आणले, स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये आणली. तिथलं छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय तिथं 7 महिन्यापर्यंत हे ठेवले जाणार आहेत. तिथून आणखी कुठल्या कुठल्या वस्तू संग्रहालयामध्ये हे लोकांना पाहायला बघायला मिळणार आहेत. पण ही घटना घडता घडताच आणखी एक चांगली सुखद घटना घडलेली आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या वधाचा शिल्प उभं केलं जाणार आहे. आता ह्या शिल्पाविषयी थोडी माहिती सांगतो. हे शिल्प, हा पुतळा तयार केला आहे शिल्पकार दीपक थोपटे यांनी. गेले 9 महिन्यापासून हे कार्य चालू होतं. येत्या महिन्याभरात त्या शिल्पाचं अनावरण होईल. एकूण 18 फूट उंचीचा हा पुतळा आहे जमिनीपासून. त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची 13 फूट आहे, अफजल खानाच्या पुतळ्याची उंची 15 फूट आहे. एकूण त्याचं वजन 7 ते 8 टन आहे. हा इतिहास पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळेल प्रतापगडावर गेल्यावर. आवर्जून सगळ्या मावळ्यांना विनंती आहे की पुन्हा तुम्ही आवर्जून प्रतापगडावर या. येत्या महिन्याभरातच याचं अनावरण होईल या पुतळ्याचं. आणि पुन्हा एकदा गर्वानं आपल्या मराठ्यांच्या इतिहासाचा जरीपटका प्रतापगडावर आणि प्रत्येक गडकोटावर फडकत राहील.